I News.
Satana शहराच्या चौफेर विकासाची जाण असलेल्या, समाजकार्यात मन लावून काम करणाऱ्या, प्रशासनातील कामकाजाचा वारसा लाभलेल्या आणि शहर विकासाची योग्य नाडी तपासून कायमस्वरूपी त्यावर इलाज करणाऱ्या डॉक्टर विद्याताई मनोहर सोनवणे याच नगराध्यक्ष पदासाठी योग्य उमेदवार असल्याच्या भावना शहरातील प्रख्यात डॉक्टर व ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केल्या. होऊ घातलेल्या थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ devmamledar यशवंतराव महाराज मंदिरात नारळ वाढवून करण्यात आला. प्रारंभी थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर विद्याताई सोनवणे यांनी यशवंतराव महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. शहरवासियांनी संधी दिल्यास प्रामुख्याने अवास्तव घरपट्टीवर तोडगा काढण्यासह भय व भ्रष्टाचार मुक्त प्रशासन निर्माण करण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही डॉक्टर विद्या सोनवणे यांनी यावेळी दिली.
आज आपण सर्वजण इथे आमच्या विनंतीला मान देऊन प्रचाराचा शुभारंभ श्री गणेशा करण्यासाठी सगळेजण उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे प्रथमतः मी आभार मानते. आता सगळ्यांनी सांगितलं की सटाण्याच्या समस्या खूप आहेत. मी गत पाच वर्षामध्ये माझ्या जेव्हा नगरसेविकाचा अनुभव घेतला तेव्हा सगळ्या समस्या मला माहिती होत्या, पण मला काही मर्यादा असल्यामुळे मी काही कामं करू शकले नाही. तर आता ती सर्व कामं पूर्णत्वास न्यायची आहेत, कारण पाण्याचा गंभीर प्रश्न आहे, स्वच्छतेचा गंभीर प्रश्न आहे, गटारींचा प्रश्न आहे. मागच्या वेळेस पण ही आश्वासनं दिली गेली, पण ती कामं पूर्ण झाली नाहीत, पूर्णत्वास नेली नाहीत आणि त्यामुळे ती कामं तर पूर्ण करायचीच आहेत. पण आत्ताच सांगितलं की जसं आपल्या एक कुटुंबाचा वारसा असतो तसं माझ्या कुटुंबाचा वारसा आहे. माझे सासऱ्यांनी जसं सत्य वचन देऊन काम केलं त्यांच्या कारकिर्दीमध्ये, आणि यशवंतराव महाराजांचाही आदर्श आहे, आपली सत्यायन नगरी आहे, मी त्यांच्याच गावची आहे, त्यामुळे मी सत्याचा हा आदर्श माझ्या जीवनामध्ये नेहमी समोर ठेवलेला आहे. त्यामुळे भ्रष्टाचार मुक्त आणि भयमुक्त असं satana शहराचा विकास करण्याचा माझा जो प्रण आहे त्याला आपण सर्वांनी साथ द्यावी, मला आशीर्वाद द्यावे मी अपेक्षा करते. आणि सटाण्यातून बाहेरवासीय इथे satana शहरीमध्ये वास्तव्यास येतात, त्यांच्याही गंभीर समस्या आहेत. इथे रस्ता नाही आहे, पाणी नाही आहे किंवा वाहतुकीचाही प्रश्न आहे. तर अशा सगळ्या अनेक प्रश्नांचं आपण निराकरण करण्याचा निश्चितच पूर्णत्वास आपण हे सगळे प्रश्न नेणार आहोत. त्यामुळे मला एक नगराध्यक्ष होण्याची एक संधी द्यावी ही मी सगळ्यांपुढे अपेक्षा करते आणि सगळ्यांचा आशीर्वाद सहकार्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला नमन वंदन.
कार्यक्रमात डॉक्टर प्रकाश जगताप, काळू सोनवणे, प्राध्यापक शांताराम गुंजाळ, विलास सोनवणे, वंदना सोनवणे, उषा वडजे, मोहिनी भांबरे आदींनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन शशिकांत कापडणीस यांनी केले.
कार्यक्रमास वंदना भामरे, साधना पाटील, किरण सोनवणे, जनार्दन सोनवणे, भिका सोनवणे, रवींद्र सोनवणे, अशोक भामरे, अरुण सोनवणे, अशोक निकम, B D Patil, D P Deore, Abhay Burad, Ramdas Patil, doctor Amol Pawar, Mohan Sonawane, doctor Rahul Sonawane, doctor Amarnath Pawar, doctor Rajendra Bagul, doctor Manohar Sonawane, doctor Rajendra Khairnar, advocate Abhimanyu Patil, advocate Yashwant Patil, advocate Prashant Bhamre, Sunil Deore आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.